आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
राहेर येथे दत्तप्रभू व चक्रधर स्वामी यात्रेस प्रारंभ. साडेआठशे वर्षांची परंपरा असलेली भव्य दिव्य यात्रा. श्री क्षेत्र राहेर येथील पवित्र गोदाकाठी वसलेल्या भगवान दत्तप्रभू व चक्रधर स्वामी यात्रेचं मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी आयोजन करण्यात आलं असून त्या अनुषंगाने छबिना, रथपालखी, भजन, घोडेस्वारी, चक्रधर काठी, महाआरती व बुधवार रोजी जंगी कुस्त्यांची दंगल होणार आहे. नायगाव तालुक्यातील राहेर हे संपूर्ण महाराष्ट्रात देवाचे माहेरघर म्हणून सुपरिचित आहे. येथील यात्रेस खूप मोठी प्राचीन महिमा असून येथे भगवान चक्रधर स्वामींनी तब्बल बारा वर्ष निवास केला. या अनुषंगाने साडेआठशे वर्षांपूर्वी कवीश्वर कुलाचार्य खामणीकर बुवा चिंचखेडा यांनी यात्रेस सुरुवात केली होती. हे शेकडो भक्तांचे जागृत देवस्थान असल्यामुळे ती यात्रा आस्थागायत चालू आहे. चैत्र वद्य संपतील सप्तमीला म्हणजेच मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी सकाळी यात्रेस सुरुवात होत आहे. येथील चक्रधर स्वामी दत्त मंदिरात भगवद्गीतेचं पारायण, चक्रधर स्वामी व दत्तात्रेय महाराज मूर्ती अभिषेक व दुपारी बारा वाजता महाआरती, सायंकाळ रथपालखी यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा व तेलंगणा राज्यातील भक्तगण व पंचक्रोशीतील शेकडो भाविकांसह महंत बुवा यांच्या उपस्थितीत लाभणार आहे. अत्यंत अत्यंत रमणीय देखाव्यात घोडेस्वारी, बँड वाद्य, चक्रधर काठी व सनई हलगी वाद्यांचा गजरात कृष्ण नामांचा जयघोष करत ही पालखी मिरवणूक निघ निघणार आहे. बुधवार दिनांक एक मे रोजी सायंकाळी येथील ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने जंगी कुस्त्यांचा फड रंगणार आहे. या यात्रेचा व जंगी कुस्त्यांचा लाभ घेण्याचं आवाहन श्री दत्त मंदिर ट्रस्ट व ग्रामस्थांनी केलंय. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी शिवाजी पानसाळ, तळणीकर, नांदेड.
पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा आठशे वर्षापूर्वी अवतार झाला. गुजरातमध्ये अवतार धारण करून महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रभर श्री चक्रधर स्वामींनी परिभ्रमण केलं. त्यांच्या चरित्राचे तीन भाग, एकांक, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध. त्या एकांक काळामध्ये जेव्हा ते एकटे परिभ्रमण करीत होते त्या काळामध्ये या राहेर नांदेड परिसरात श्री चक्रधर स्वामींचं बारा वर्ष वास्तव्य झालं. आणि त्या वास्तव्याच्या का कालावधीमध्ये त्या वास्तव्याच्या कालावधीमध्ये श्री चक्रधर स्वामींनी या ठिकाणी वामनपेदी नावाच्या ब्राह्मणाच्या मृत पत्नीला जीवित केलं, अशी या स्थानाची ख्याती आहे. इथे पंचकौळाचार्य नावाचा एक आचार्य एका व्यापाऱ्याच्या मुलाच्या अंगात घुसला होता आणि त्याची ती ग्रहबाधा श्री चक्रधर स्वामींनी गोदावरीच्या पात्रामध्ये दूर केली. असं आठशे वर्षापासूनचं हे पवित्र तीर्थस्थान आणि तत्वज्ञानाप्रमाणे, महानुभावीय तत्वज्ञानाप्रमाणे ज्या ठिकाणी परमेश्वर अवताराचा संबंध स्पर्श होतो त्या ठिकाणी सृष्टीच्या अंतापर्यंत तिथे सामर्थ्य असते आणि ते सामर्थ्य कार्य करते. या ठिकाणी वामनपेढीच्या पत्नीला स्वामींनी जीवित केलं, त्यामुळे या ठिकाणी संजीवनी सामर्थ्य काम करतं. आणि अशा या, या पवित्र तीर्थस्थानाच्या ठिकाणी जो जो कोणी जे जे मनोर्थ घेऊन येईल, जो जो ज्या ज्या वा-, भावनेने येईल त्याच्या त्या भावना, त्याचे ते मनोर्थ, त्याच्या ती इच्छा, आकांक्षा, त्याचे अपेक्षा श्रीचक्र स्वामी या ठिकाणी पूर्ण करतात, अशी या स्थानाची ख्याती आहे. सुमारे आठशे वर्षापासूनची महती या स्थानाची आहे आणि अनेक वर्षांपासून या ठिकाणी दर पौर्णिमेला यात्रा भरते, दर पौर्णिमेला भाविक लोक येतात.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.